आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
भूषणगड येथे श्री हरणाई देवी नवरात्र उत्सव बावीस सप्टेंबर पासून सुरू. खटाव तालुक्यातील किल्ले भूषणगड येथील जागृत देवस्थान, हजारो भाविकांचं श्रद्धास्थान श्री हरणाई देवीच्या नवरात्र उत्सवानिमित्त सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर पासून ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यास सुरुवात झाली असल्याची माहिती देवस्थान ट्रस्टच्या वतीनं देण्यात आली. सालाबादप्रमाणे नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून ग्रामस्थांनी बावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर अखेर पारायण सोहळ्याचं आयोजन केलं आहे. गडावर देवीच्या प्रांगणात दररोज ज्ञानेश्वरी वाचन, प्रवचन, हरिपाठ, सुश्राव्य कीर्तन, भजन, काकड आरती आदी कार्यक्रम होणार आहेत. मंगळवार दिनांक तीस रोजी सकाळी हरिभक्त परायण विठ्ठल स्वामी महाराज मठाधिपती वडगाव यांच्या काल्याच्या कीर्तनानं या सोहळ्याची सांगता होणार आहे. मंगळवारी दुपारी एक वाजता श्री हरणाई देवीची हजारो भाविकांच्या उपस्थितीत पालखीतून मिरवणूक काढण्यात येणार आहे. तरी याचा लाभ परिसरातील भाविक भक्तांनी घ्यावा असं आवाहन देवस्थान ट्रस्टच्या वतीनं करण्यात आले आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.